आज शिवरात्रीचा दिवस. आज्ञाचक्रामधनं शिवशक्ती म्हणजे शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. <clears throat> शिवशक्तीचा आपण ध्यास घेतलेला आहे. <clears throat> बघा, ह्या क्षणाला आपण निर्विचार आहोत. आपण देवाने निर्माण केलेला एक पवित्र आत्मा आहोत. आपल्या सातही चक्रांना आपण जागृती देत आहोत. कल्पना करायची आहे, प्रत्येक श्वासासोबत ओम रूपी वैश्विक शक्ती आपण ग्रहण करत आहोत. आज्ञाचक्रावर ह्या शक्तीला बघण्याचा प्रयत्न करा. गर्द निळा प्रकाश दोन्ही भुवयांच्या मध्ये पडलेला आहे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओम उच्चारण करा. त्यासोबत जे सिंगिंग बाउल ऐकायला येतोय त्याकडे लक्ष द्या. प्रत्येक श्वासासोबत ओम शिवशक्तीला आपण ग्रहण करतोय. उच्छ्वासाद्वारे नको असलेल्या ऊर्जा बाहेर निघून जात आहेत. लख्ख निळा प्रकाश आपल्या आज्ञाचक्रावर पडलेला आहे. प्रत्येक अवयव आपला अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. गर्दनिळ्या प्रकाशामध्ये सहस्त्रहार चक्राला बघायचे. त्यातला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सहस्त्रहार चक्राचे. खोल श्वास घ्या आणि ओम ऐकण्याचा प्रयत्न करा.
सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर घ्यायचे. विशुद्ध चक्रामधला प्रत्येक अवयव आकाश तत्वाशी संबंधित. आकाश तत्वाला आपण सक्षम करत आहोत ओमद्वारे. खोल श्वास घ्या आणि ओम ऐकण्याचा प्रयत्न करा.
खूप आभार मानायचे आकाश तत्वाचे, या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. शिवतत्वाशी संबंधित असलेले अनाहत चक्र वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम अनाहत चक्राचे ओमद्वारे.
खूप आभार मानायचे आपल्या सक्षम अनाहत चक्राचे आणि सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले मणिपूर चक्र सक्षम अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. अन्नमय कोशामधील प्रत्येक अवयवाचे खूप आभार ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, या पवित्र भूमीमध्ये असलेल्या सगळ्या पवित्र नद्या, त्यांच्यामध्ये असलेले जल आणि त्या जलाचा आपल्या शरीराशी असलेला संबंध, या सगळ्या नद्यांमध्ये पवित्र असलेली नर्मदा नदी, हिचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात तुमचे मूलाधार चक्रावर ठेवा. कमरेखालचा प्रत्येक अवयव मूलाधार चक्राच्या अधिपत्याखाली. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले मूलाधार चक्र, शरीराचा पाया असलेले मूलाधार चक्र. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित, समाधानी आणि तृप्त आहोत. रक्तधातूमधला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र ग्रहाशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ होत आहे. खूप आभार मानायचे या पवित्र ग्रहाचे ओमद्वारे.
खूप आभार मानायचे आजच्या सुंदर दिवसाचे, या सिंगिंग बाउलचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम, त्रिशूल आणि स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. परत सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.